दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास शिरपूर शहर पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांनी शहरातील रिक्रिएशन गार्डन समोरून उभ्या ट्रकचे तीन टायर व्हील प्लेटसह चोरून जवळचे दुकान फोडून रोकड लंपास केल्याप्रकरणी शहर पोलीस ठाण्यात दाखल गुन्हा शहर पोलिसांनी उघडकीस आणला असून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून तीन संशयितांना दोन लाख पंच्याऐंशी हजारांचा मुद्देमालासह जेरबंद केल्याची माहिती प्रसार माध्यमांना दिली आहे. शिरपूर शहरातील रिक्रिएशन गार्डन समोरून अज्ञात चोरट्यांनी तीन एप्रिल ते चार एप्रिल दरम्यान रात्री एम एच अठरा ए ए अठ्ठ्याऐंशी शहात्तर क्रमांकाच्या ट्रकचे साठ हजार रुपये किमतीचे व्हील प्लेटसह तीन टायर व दुकान फोडून दहा हजार रुपये रोख रक्कम चोरून नेल्याची फिर्याद ट्रकचे मालक धीरजकुमार नानाभाऊ पाटील, राहणार मांडव शिवार, शिरपूर यांनी शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केल्याने गुन्हा नोंद करण्यात आला होता.